बोळकवठ्याचे सरपंच रफिक नदाफ यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर. बोळकवठे येथील सत्ताधारी आणि विरोधी गटातील सात ग्रामपंचायत सदस्यांनी मिळून अविश्वास ठराव दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला होता. या अविश्वास ठरावाच्या पडताळणीसाठी आज बुधवार रोजी तहसीलदार किरण जमदाडे यांच्या अध्यक्षतेखाली येथील ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभा झाली. या विशेष सभेला सात सदस्यांनी उपस्थित राहून सरपंच नदाफ यांच्यावरील अविश्वास ठराव सात विरुद्ध शून्य मतांनी मंजूर झाला. येथील ग्रामपंचायत ही नऊ ग्रामपंचायत सदस्यांची आहे. अडीच वर्षापूर्वी येथील ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक झाली होती. दोन पॅनलमध्ये ही निवडणूक झाली होती. ही निवडणूक माजी आमदार दिलीप माने समर्थक माजी सरपंच काशीराम गायकवाड, अमोगसिद्ध वडरे यांनी महासिद्ध ग्रामविकास पॅनल स्थापून लढत दिली होती. या गटाला चार जागा मिळाल्या होत्या, तर त्यांच्या विरोधात हिरण्णा पाटील, प्रकाश पुजारी यांनी जय हनुमान ग्रामविकास पॅनल उभारून लढले होते आणि यांना पाच जागा मिळवता आल्या. याच गटाचे रफिक नदाफ यांची सरपंचपदी तर उपसरपंच म्हणून जयश्री इसुरे यांची निवड केली होती. दरम्यान निवडीनंतर सरपंच नदाफ हे सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन कामकाज करत नसल्याचा ठपका ठेवून सत्ताधारी आणि विरोधी गटातील सात ग्रामपंचायत सदस्यांनी एकत्र येऊन गेल्या चोवीस मे रोजी दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे यांच्यासमोर उपसरपंच जयश्री इसुरे यांच्यासह गौराबाई तांडुरे, शरणप्पा कोळी, लालसाब नदाफ, मायादेवी बिराजदार, मंजुळा गायकवाड, जयश्री पाटील आदी सात ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला होता. अविश्वास ठरावाच्या पडताळणीसाठी आज बुधवार रोजी येथील ग्रामपंचायत कार्यालयात तहसीलदार किरण जमदाडे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा झाली. सात सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केले आणि सरपंच नदाफ आणि ग्रामपंचायत सदस्य मसन्ना गायकवाड यांनी गैरहजर राहिल्याने सरपंच नदाफ यांच्यावरील अविश्वास ठराव सात विरुद्ध शून्य मतांनी मंजूर झाला.
नदाफ, ग्रामपंचायत सदस्य, बोळकोटा, तालुका दक्षिण सोलापूर. चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी आम्ही सर्व सात सदस्यांनी सरपंच, विद्यमान सरपंचांच्या विरोधात अविश्वास दाखल केला होता. त्या अनुषंगाने आता माननीय तहसीलदार साहेबांनी आज सभा बोलावली होती. त्यामुळे आमचा अविश्वास प्रस्ताव हा मंजूर झालेला आहे. आणि कारण ते अनेक गोष्टी आपल्या गावात चुकीच्या होत होत्या, त्यामुळे अनेक तक्रारी वाढल्या होत्या. त्यामुळे आम्ही अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. तहसीलदार साहेबांनी ते मंजूर केले आहेत. धन्यवाद.